राज्याचं अधिवेशन सुरू आहे आणि राज्याचं अधिवेशन म्हणजे मोठं नावाने बडा बडा वासा आणि वारा जाई भसा भसा अशी परिस्थिती आहे की काय? कारण महाराष्ट्रात जे महत्वाचे प्रश्न आहेत, जे प्रश्न आरक्षणापासून सुरू होतात, महागाईपासून प्रवास करतात आणि बेरोजगारीपाशी येऊन थांबतात, या प्रश्नावर महाराष्ट्राच्या सध्याच्या विधिमंडळाच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये फक्त आश्वासनाची खैरात त्या ठिकाणी वाटली जाते किंवा त्या ठिकाणी नुसतं भुलथापांना बळी पाडलं जातं, पण राज्याच्या प्रश्नावर कोणीही गंभीर नाही. म्हणजे शेतकऱ्यांवर कर्ज त्या ठिकाणी माफ करा म्हणून मागणी होते, मागणी केली जाते आणि ज्यांचं पुणे जिल्हा त्या ठिकाणी बँकेतच ज्यांचं त्या ठिकाणी खातं आहे अशांचेच त्या ठिकाणी कर्ज त्या ठिकाणी माफ होणार, बाकीच्यांची नाहीत खाती तिथं. काय तुम्ही त्यांचे कर्ज माफ करणार नाही? महाराष्ट्रामध्ये तरुणांना नोकर भरत्या पाहिजे पाहिजेत आणि तुम्ही उद्योग पळवून गुजरातला नेताय, गुजरात त्यांचं भलं करताय. महाराष्ट्राच्या तिथं तरुणांना त्या गुजरातमध्ये नोकऱ्या मिळणार आहेत का? पंच्याण्णव टक्के त्यांना त्या ठिकाणी घेणार आणि पाच टक्क्यामध्ये उर्वरित इतर राज्याचे लोक असणार. म्हणजे तुम्ही चेष्टा लावली महाराष्ट्राची. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं जे पावसाळी अधिवेशन सुरू आहे, किती आमदार गंभीर आहेत जे महाराष्ट्राच्या प्रश्नावर तिथं चर्चा करतात? सत्ताधारी तर आमदार फक्त पन्नास खोके आणि एकदम ओके मध्येच खुश आहेत. ते कसे आहेत, काय आहेत, हा संशोधनाचा विषय उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण तेच सत्ताधारी आमदार प्रत्येक नेत्याचे लाभार्थी असल्यामुळे सभागृहात गेल्या दोन तीन दिवसामध्ये कुठल्या प्रश्नावर सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी लोकांचं समाधान केलंय, महाराष्ट्राचं समाधान केलंय, सांगा. कोण याच्यावर काय बोललंय? अजिबात नाही. बर, विरोधी पक्षातील आमदार ताकदीनं बाहेर पायऱ्यांवर आंदोलन करतायत, ओरडतायत, मागण्या करतायत, गाजर देतय सरकार हे उघड्या डोळ्यांनी बघतायत. पण एकही आमदार विरोधी पक्षाचा, माझा जाहीर प्रश्न या माध्यमातून, विरोधकांमध्ये ताकदीचा दम सरकारला जेरीस आणणारा अजिबात दिसत नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे की सगळे ईडीच्या, सीबीआयच्या किंवा सरकार रूपी वेगळ्या वेगळ्या यंत्रणेच्या कारवाईला सगळे आमदार नेते घाबरतात, म्हणून प्रश्न विचारायची सुद्धा हिंमत जर विरोधी आमदारामध्ये नसेल तर सत्ताधारीच ग्रेट आहेत असं म्हणायला काय हरकत आहे? सत्ताधाऱ्याचं कुणी बालच बाका करू शकत नसेल, त्यांना प्रश्न विचारू शकत नसेल, त्यांना कोंडीत पकडू शकत नसेल, नुसत्या चादर बदलायचा कार्यक्रम सुरू आहे. म्हणजे मला तर आश्चर्य वाटलं, सभागृहामध्ये चर्चा कशावर होते तर चादरीवर होते. म्हणजे महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आता कुठल्या दिशेने चर्चा करू लागली हा संशोधनाचा विषय.
काय केलं पहिल्या दिवसापासून? आज शनिवार आहे, रविवार आहे, उद्या सोमवार असेल, म्हणजे दोन दिवस सुट्टीच्या अगोदरच्या कालखंडामध्ये अधिवेशनाच्या सगळ्या प्रकरणामध्ये किती आमदारांनी आणि किती सत्ताधारी मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री महोदयांनी विचारलेल्या प्रश्नावर त्या ठिकाणी गांभीर्याने चर्चा केली. फक्त मैं बडा की तू बडा ह्याच्यावर त्या ठिकाणी सगळं सुरू आहे. कायदा सुव्यवस्थेची अत्यंत राज्याची बकाल अवस्था आहे. म्हणजे जर या राज्यामध्ये सगळ्यात फेल कोण असेल तर राज्याचं गृह खातं फेल आहे असं म्हणायला अजिबात हरकत नाही. म्हणजे ड्रग्ज प्रकरण म्हणू नका, गुन्हेगारी म्हणू नका, महिलांचे हल्ले म्हणू नका, राज्या राज्यामध्ये वाढता जातीवाद म्हणू नका, म्हणजे तो सगळं बाजूला अजून ठेवलं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मग विचारवंत असतील, उद्योजक असतील किंवा इतर लोक असतील, सर्वसामान्य माणूस असेल, कुणीही सुखात राहू शकत नाही अशी एक व्यवस्था अघोषित आणि अलिखित निर्माण झाली. कुणाचंही कंट्रोल नाही. याच्यापेक्षा वाईट अवस्था काय असू शकते? म्हणजे मला ह्या गोष्टीवर प्रकाश टाकायचा आहे की जर सरकारमधलेच नेते, आमदार आणि इतर लोक किंवा खालचे त्यांच्या त्यांच्या पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, अंधभक्त आणि चेले चपाटे हे कुठली सरकारची एखादी गोष्ट, भूमिका जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे आणि तिथं राजकारण झालं नाही पाहिजे, लोकांना न्याय हक्कासाठी मिळालं पाहिजे, अशी एक सांगा बरं. अजिबात नाही. चर्चा प्रचंड वेगळ्या गोष्टींबद्दल होते. याचा अर्थ या सगळ्यांना महाराष्ट्राचं देणं घेणं नाही, यांना सत्तेचं आणि पदाचं देणं घेणं आहे, जे तिथं बसून बरोबर दुकानदाऱ्या त्या ठिकाणी चालवल्या जातात. आणि मग जर ही परिस्थिती असेल तर काय यांच्याकडून अपेक्षा करायचं, काय महाराष्ट्राला हे देऊ शकतात? आता हा राहिला सत्ताधाऱ्यांचा प्रश्न. विरोधक सुद्धा धुतल्या तांदळासारखे नाहीत, याच्यावर चर्चा करायची. पण मित्रांनो, सर्वांना नमस्कार. सगळे कसे आहात? आनंदात असाल अशी अपेक्षा करतो. पाऊस पाणी कसं आहे? जोरात असेल व्हावं आणि सगळ्यांना मुबलक पाणी मिळावं हीही अपेक्षा करतो. पण मित्रांनो, विनंती एवढीच आहे, व्हिडिओ अजून शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या लोकांपर्यंत पाठवा जे झोपेचं सोंग घेऊन नाटकं करत आहेत. मी चर्चा करत होतो, सरकार या महाराष्ट्राला काय देणार आहे? अधिवेशनामध्ये काय चर्चा होणार आहे का? का महाराष्ट्राचं कुठलंही अधिवेशन आजपर्यंत पाहिलं फक्त आश्वासनाची खैरात असेल तर जनतेच्या पैशावर दरोडा टाकून ऐशो आराम जर सत्ताधारी आणि विरोधक करणार असतील तर असे कित्येक अधिवेशन झालेत आणि सगळे जर वांझोटे झाले, त्याच्यातून जनतेला काही मिळालं नाही, तर मग हे सगळं पाप कुणाचं आहे?
हे सगळं कोण ठरवून करतंय याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. सरकार वेगळ्या पक्षाचं आहे, वेगळ्या विचारांचं आहे, म्हणून आपण लगेच त्यांच्यावर टीकेची झोड करत अस असताना किंवा करत असतो. फक्त तेवढंच करायचंय का सरकार जे काय फसव्या योजना आणेल, सरकार काही चांगल्या योजना असे आणेल किंवा सरकार जे काही लोकहिताचं छोटं मोठं एका दुसरा टक्का काम केलं, आपल्याला काय त्यांना प्रसिद्धी द्यायची नाही किंवा त्यांचं कौतुक करायचं नाही. योजना सर्वसामान्य लोकांना मिळाली पाहिजे यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्न करणार आहोत की नाही. आणि माझा सगळ्यात महत्वाचा सवाल आहे, विरोधी पक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये कधी सक्षमपणे ताकदीनं रस्त्यावर उतरणार आहे आणि सरकारचं, सरकारच्या मंत्र्यांचं कधी वस्त्रहरण करणार आहे? असं सध्या महाराष्ट्रामध्ये अजिबात होताना दिसत नाही. जोपर्यंत तुम्ही क्रिया प्रतिक्रिया देणार नाही, चुकीच्या गोष्टीवर ऑब्जेक्शन घेणार नाही, काही गोष्टी लादल्या जात आहेत, म्हणजे या आणि अशा सगळ्या प्रकारावर, म्हणजे लादण्याचं एक उदाहरण सुचलं म्हणून एमएसईबीचे त्या ठिकाणी प्रत्येक घरात मीटर आहेत, प्रत्येकाच्या घरात लाईट आहे. आपली वीज बिल ज्यावेळेस येतं बिल, त्यावेळेस सध्या तिप्पट चौपट पटीनं आपल्या घरात वीज येतं. त्याची दोन तीन कारण माझ्या अशी लक्षात आली की एकतर वीज बिलाच्या त्या मीटरचं रिडिंग घ्यायला येणारा माणूस हा कदाचित उशिरा येत असावा आणि तो फोटो काढताना ते गडबड करत असावा, आणि सगळ्यात महत्वाचं तो वेळेत न आल्यामुळं आपोआप शंभरच्या वरचं युनिट आज दहा रुपयापर्यंत गेलंय, त्याच्या आठच्या जवळपास गेलंय, म्हणजे शंभरच्या आतलं. मग ही जर परिस्थिती असेल तर ही सर्वसामान्य व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून सगळ्यांची लूट आहे की नाही? आणि सगळ्यात महत्वाचं जे की महाराष्ट्राच्या हिताचं आपण चर्चा केली पाहिजे, महाराष्ट्राच्या प्रश्नावर जर सरकार गंभीर नसेल आणि त्या ठिकाणी टाळत असेल तर एक सक्षम त्या ठिकाणी विरोधी गट म्हणून या महाराष्ट्रामध्ये सगळे समविचारी लोक एकत्र येणार आहेत की नाही, आपली भूमिका मांडणार आहेत की नाही, आणि कसं सरकारचं चुकतंय आणि कसं चांगलं काम केलं पाहिजे यासाठी प्रयत्न होणार आहेत की नाही, हा मला पडलेला प्रश्न आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.